जतमध्ये डंपर व मोटरसायकलचा भीषण अपघात, पत्नी ठार, पती जखमी. मयत कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील. जत तालुक्यातील गुड्डापूर सोरडी रस्त्यावर डंपर व मोटरसायकलची समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील मंडाबाई गणपत माने वयवर्ष पन्नास या अपघातात जागीच ठार झाल्या, तर पती गणपत यशवंत माने वयवर्ष अठ्ठावन्न हे गंभीर जखमी झाले. ही घटना दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघाताची माहिती मिळताच श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी जखमी गणपत माने यांना शासकीय रुग्णवाहिकेतून माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात तातडीने दाखल केले आणि त्यांचे प्राण वाचले. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की माजी सैनिक असलेले गणपत माने व त्यांच्या पत्नी मंडाबाई माने हे दोघेजण मोटरसायकलवरून गुड्डापूर इथे मुलाच्या विवाहाकरता स्थळ पाहून गावाकडे परतत होते. दरम्यान गुड्डापूर सोरडी रस्त्यावर मोटरसायकल व डंपर दोन्हीमध्ये समोरासमोर धडक झाली. या धडकेत मंडाबाई माने या जागीच ठार झाल्या, तर गणपत माने हे गंभीर जखमी झाले होते. मात्र घटनास्थळी मदतीविना अर्धा तास तडफडत होते. लोकांनीही बग्याची भूमिका घेतली होती. यावेळी तुकाराम बाबा यांना याबाबतची माहिती मिळाली. घटनास्थळी तुकाराम बाबा हे तात्काळ पोहोचले. त्यांनी जखमींना स्वतःच्या गाडीतून माडग्याळ येथील रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर जखमी गणपत माने यांना एकशे आठ यातून माडग्याळ ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. अपघातग्रस्त गणपत माने हे माजी सैनिक आहेत, तर त्यांची दोन्हीही मुले भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत. एका मुलाच्या विवाहानिमित्त स्थळ पाहण्यासाठी गेले असता ही दुर्दैवी घटना घडली. त्यामुळे धुळगाव व कवठे महांकाळ इथे शोककळा पसरली आहे.